नमस्कार, आपण पाहत आहोत Janmat_Marathi न्यूज आणि आता पाहूया बातम्या विस्ताराने.
nashik जिल्ह्यातील इगतपुरी त्र्यंबकेश्वर विधानसभा मतदारसंघात इच्छुकांची गर्दी वाढली असून तिकीट मिळवण्याच्या दृष्टीने मतदारसंघांमध्ये अनेक जण मतदारांच्या गाठीभेटी घेत असून काँग्रेसचे विद्यमान आमदार यांचे तिकीट जवळजवळ काँग्रेसने कापले असल्याचे निश्चित संकेत असून काँग्रेसकडून एक उच्चशिक्षित चेहरा तसेच पेशाने डॉक्टर असलेले डॉक्टर शरद तळपाडे यांना जवळपास तिकीट निश्चित असल्याचे बोलले जात आहे. त्यानुसार डॉक्टर तळपाडे यांनी इगतपुरी त्र्यंबकेश्वर विधानसभा मतदारसंघात मतदारांच्या गाठीभेटी दौरा तसेच मोर्चे बांधणी देखील सुरू केली असून त्यांनी त्र्यंबकेश्वर या तालुक्यातील वाढोली, अंजनेरी, त्र्यंबकेश्वर, शिरसगाव, आंबोली, वेळुंजे, पिंपरी मुलाणी, माळेगाव, रोहिले, बेचे, तळवाडे तसेच इगतपुरी तालुक्यातील देखील बहुसंख्य गावांना गाठीभेटी दौरा सुरू केला असून या मतदारसंघातून डॉक्टर तळपाडे यांना मतदारांचा भरघोस पाठिंबा मिळत असून स्वतःहून मतदार डॉक्टर तळपाडे यांना निवडून आणण्याचे आश्वासन देखील दिले आहे. त्यानुसार डॉक्टर तळपाडे यांनी या मतदारसंघातून विजयाच्या दृष्टीने मतदारसंघांमध्ये मतदारांची मोठ बांधणी सुरू केली असून मतदारांनी देखील डॉक्टर तळपाडे यांना यावेळी सुशिक्षित चेहरा निवडून देण्याचे आश्वासन दिले आहे व मतदारसंघातील असलेल्या अडीअडचणींचा पाढा वाचला.
इगतपुरी त्र्यंबकेश्वर विधानसभेला होता आणि हर्सुलची जी 58 गावं आली ती त्यावेळेस तर या मतदारसंघात नव्हती, परंतु कालांतराने विधानसभा पुनर्रचना ज्यावेळेला मतदारसंघाची झाली त्यावेळेस आमचा संपूर्ण त्र्यंबकेश्वर तालुका हा 3 गट 1 नगरपालिका हा इगतपुरी त्र्यंबकेश्वर मतदारसंघामध्ये समाविष्ट झाला. परंतु त्र्यंबकेश्वर तालुक्याचा जो विकास व्हायला पाहिजेत होता, दुर्गम आदिवासी ट्रायबल तालुका असताना या तालुक्याला ज्या ज्या भौतिक सुविधा, जनतेच्या हिताच्या सुविधा उपलब्ध व्हायला पाहिजे होत्या त्या गेल्या 30 वर्षातही झाल्या नाही. याचं सर्वात मोठं दुःख आम्हाला या ठिकाणी आहे. विकास विकास होत असतो. आम्ही विकासाची व्याख्या काय आमच्याकडे, तर 4 कामं कुठंतरी मंजूर करून आणायची आणि टक्केवारीने ती कामं विकायची, टक्केवारीतून त्या कामांचा सर्व ऱ्हास होतो आणि त्याला विकास म्हटला जातो. हे आमच्या दृष्टीनं हा विकास आम्हाला मान्य नाही. खरा विकास जर मतदारसंघाचा व्हायला पाहिजे तर आजही आमच्या शेजारी तुम्ही हरिहर किल्ला आहे, कळमुस्त, उमराड, तळेव, काचुर्ली, सापगाव ही गावं त्या रस्त्याला येतात आणि हरिहर किल्ला हा जगप्रसिद्ध किल्ला आहे, ऐतिहासिक किल्ला आहे. तिकडे हजारो पर्यटक रोजची जातात. त्या भागातील गोरगरीब आदिवासी माणूस रोजचा त्र्यंबकेश्वरला कनेक्ट आहे आणि अगदी 10-12 किलोमीटर अंतर आहे. आजही त्या भागात गेले तर गुडघ्यावरली खड्डे पडलेली सर्व रस्त्याला तुम्हाला भेटतील. त्याचप्रमाणे तुम्ही नांदगाव कोळी खरवड रस्त्याला गेले, मांजरमाळला गेले तर तुम्हाला आजही त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावरती खड्डे पडलेले रस्ते भेटतील का तिथं आजही गाडी चालू शकत नाही, असे रस्ते आहेत. मग याला विकास हा खऱ्या अर्थानं जनतेचा व्हायला पाहिजे. आम्ही बघितला विकास कुठला होतोय ते सांगण्याची ही वेळ नाही, परंतु जनतेच्या ज्या सुविधा आपण पंचायत समिती, तहसील कार्यालय, कृषी ऑफिस या ठिकाणी अनेक योजना असतात, त्या ठिकाणी जनता त्या ठिकाणी जात असते. तुम्ही त्र्यंबक तहसील कार्यालयाचं जर एक उदाहरण बघितलं, 96 साली मंजुरी मिळालेला तालुका 99 साली अस्तित्वात आला आणि त्यावेळेला त्या ठिकाणी 10 क्लार्क मंजूर होते. आज त्या 10 क्लार्कांपैकी फक्त तालुक्यामध्ये गेल्या 25-30 वर्षामध्ये फक्त 4 क्लार्क त्या ठिकाणी काम करतायत, 6 क्लार्क नाही. उलट पक्षी दर 10 वर्षांनी त्या ठिकाणची वाढती लोकसंख्या तालुक्याची बघता, कामकाजाचं वाढतं स्वरूप बघता, दर 10 वर्षांनी माननीय जिल्हाधिकाऱ्यांमार्फत प्रस्ताव पाठवून सामान्य प्रशासन विभाग आणि वित्त विभागाकडे तो प्रस्ताव जाऊन अधिक वाढवा कर्मचारी पदं मंजूर करून घेणं गरजेचं असतं. परंतु तसं न होता उलट होते तेही कमी झाले आणि ते कमी झाले त्या कमी लोकांवरती काम करणं तालुक्यामध्ये अतिशय जिकरीचं त्या ठिकाणी प्रशासनाला होते. संजय गांधी निराधार योजनेचे किमान 14,000 पेक्षा अधिक लाभार्थी त्र्यंबकेश्वर तालुक्यात आहे. ट्रायबल तालुका आहे, गोरगरीब माणसं आहेत, अनेक त्या ठिकाणी योजना त्यांना त्या तहसील कार्यालयाच्या मार्फत घ्यायच्या असतात. त्या संजय गांधी शाखाच आमच्या तालुक्यात निर्माण नाही. संजय गांधीला नायब तहसीलदार नाही, अव्वल कारकून नाही, कारकून नाही, शिपाई नाही, अशी परिस्थिती त्या विभागाची आहे. तर अशा परिस्थितीत कशा तुम्ही जनतेला सेवा देऊ शकता, कशा जनतेला योजना पोहोचू शकता? तुम्ही पुरवठा विभागाची परिस्थिती बघितली तर तीच परिस्थिती. पुरवठा विभागाला नायब तहसीलदार नाही, तिथं अव्वल कारकून नाही, तिथं शिपाई नाही. एक पुरवठा निरीक्षक आत्ता मला वाटतं मागच्या महिन्या 2 महिन्यापूर्वी त्या ठिकाणी हजर झाले. हीच परिस्थिती तालुक्यातल्या सगळ्याच कार्यालयांची. पंचायत समितीला इमारत नाही, आज एवढ्या वर्षापासून तिथं इमारत नसल्यामुळं काही कामकाज होत नाही. डेप्युटेशन अनेक कर्मचाऱ्यांची पदं मंजूर नाही. यामुळं जनतेला आपल्या एक एक कामासाठी, मग घरकुलाचा लाभार्थी येत असेल, रोजगार हमीचा लाभार्थी येत असेल, संजय गांधी निराधार योजनेचा येत असेल, वृद्धापकाळ योजनेचा येत असेल, यांना सातत्याने त्या त्या कार्यालयामध्ये हेलपाटे मारावं लागतं कर्मचारी नसल्यामुळं. तीच परिस्थिती तुम्ही कृषी विभागाची आहे. कृषी विभागाला स्वतंत्र इमारत नाही, भाड्याच्या इमारतीमध्ये कृषी कार्यालय चालू आहे. कृषी कार्यालयाचं काय कामकाज चालतं ते जनतेला कळत नाही. मग अशी परिस्थिती सर्वत्र आहे. आरोग्याची जर आपण बघितली, आपण आरोग्याच्या त्र्यंबकेश्वरला उपजिल्हा रुग्णालय मंजूर झालेले मागच्या सिंहस्थामध्ये गाविताई आमदार असताना, त्यावेळेला तिथं 100 खाटांचं रुग्णालय मंजूर झालं होतं, पण 100 खाटांऐवजी ते 50च खाटांचं अस्तित्वात आलं. आजही त्या रुग्णालयामध्ये सोनोग्राफी सेंटर चालू केलेलं नाही. आज सीझरची एखाद्या बाईला सीझर करायचं असेल डिलिव्हरीमध्ये तर तिला nashikला पाठवावं लागतं. एखाद्याचा पाय जरी मोडलं, करंगली बोट जरी मोडलं तरी त्याला nashikला ऑपरेशनसाठी जावं लागतं. त्र्यंबकेश्वरला एक साध्या साध्या सुविधा जुलाब वांटीच्या पलीकडे, थंडी तापाच्या पलीकडे सुविधा मिळत नाही. तीच परिस्थिती हर्सुल ग्रामीण रुग्णालयाची. हर्सुलच्या ग्रामीण रुग्णालयातही कुठल्या सुविधा नाही. आपण प्राथमिक आरोग्य केंद्रांमध्ये गेलो तर डॉक्टर वेळेवर भेटत नाही, उपकेंद्रांमध्ये तर डॉक्टरच नाही, फक्त इमारती बांधून पडल्या आहे. हा विकास नसतो. तुम्ही शैक्षणिक बाबतीत बघितलं तर तालुक्यामध्ये कुठेही नव्याने कॉलेज उभारले गेले नाही. आदिवासी तालुका आहे, आदिवासी विकास विभागाच्या एकलव्यासारख्या शाळा असतात, त्र्यंबक तालुक्याला असत्या शाळा कुठेही नाही. तीच परिस्थिती कुठे इंग्लिश मिडियम नाही, सगळं संस्थेच्या शाळा आहेत. संस्था चालकांनी तरी किमान तालुक्यामध्ये थोड्या बहुत शाळा उभारल्यामुळे आमची मुलं शिकतायत, परंतु शासनाने आम्हाला या शैक्षणिक सुविधांपासून मोठ्या प्रमाणात वंचित ठेवले. चौथी पाचवीपर्यंत गावांत शाळा आहे, त्याच्यानंतर मुलं आश्रम शाळा शोधतात, बाहेर शाळा शोधतात, जाण्या येण्याची परिस्थिती नसते, राहण्याची परिस्थिती नसते. एखाद्या मुलाला त्र्यंबकेश्वरला कॉलेजला यायचं असेल तर वाहन नाही, बस सुविधा नाही. आजही कित्येक गावांमध्ये बस सुविधा नसल्यामुळे ती मुलं शिक्षणापासून वंचित राहिली. गावातच शाळा असत्या, गावाच्या आजूबाजूला असत्या तरी ती मुलं शिकली असती. ही परिस्थिती शिक्षणाची आहे. तालुक्यामध्ये अशी एकही सुसज्ज अशी अभ्यासिका नाही का त्या अभ्यासिकेतून मुलं MPSC होतील, UPSC होतील, स्पर्धा परीक्षा देतील, त्याच्यातून तालुका हा शैक्षणिकदृष्ट्या नोकरदार म्हणून पुढे जाईल. व्यावसायिकदृष्ट्या आपल्याला कुठले इथं पाठबळ मिळत नाही, व्यवसायाच्या संधी उपलब्ध नाही. पर्यटनाच्या माध्यमातून अनेक व्यवसायाच्या संधी उपलब्ध होतील, शासन त्याकडे दुर्लक्ष करतं. स्थानिक झालेल्या लोकप्रतिनिधींनी त्याच्यावरती मुलांना रोजगार मिळावा म्हणून कुठल्या सुविधा या ठिकाणी उपलब्ध करून दिल्या नाही. उलट आमची जी लोकं या तालुक्यातून वाड्यापाड्यांतून शहराकडे रोजगारासाठी जातात, तर त्या ठिकाणी शहरात मग गिरणाऱ्याला जात असतील, सातपूरला जात असतील, nashikला पेठ फाट्यावर जात असतील, तिथं गेल्यानंतर त्यांना सध्या कुठल्याही सुविधा नाही, कुठं टॉयलेट नाही, बाथरूम नाही, राहायचा कुठला निवारा नाही, कुठं प्यायला पाणी नाही, इतकी हालत त्या ठिकाणी त्या मजुरांची असते. इथून एका एका ट्रॅक्समध्ये 100-100 50-50 लोक कोंडून एखाद्या बकरांसारखे जातात, संध्याकाळी जीव मुठी धरून त्या ठिकाणी रात्री बेरात्री घरी येतात. म्हणजे इतकी वाईट परिस्थिती या ठिकाणी आमच्या लोकांची आहे. इतका पाऊस पडतो, पाऊस पडूनही आम्हाला प्यायला पाणी मिळत नाही.
यावर डॉक्टर तळपाडे यांनी देखील मतदारांना मला साथ द्या, मी मतदारसंघातील सर्वच प्रश्न मार्गी लावेल असे आश्वासन दिले आहे.
जबाबदारी न्याय हक्काची.